ही नेक्स्ट ऑर्डर आहे आपल्याकडं, त्यांच्या आता रोट्या लावायला सुरुवात केली. ही चिकन फ्रायची ऑर्डर आता देतोय. ही अंडा करीची ऑर्डर घेतली होती त्यांनी, ती कॅन्सल केली आणि चिकन फ्राय ॲड केली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये, बाजार वगैरे करून आलो आहे. आता जेवणाला सुरुवात करणार आहे. मांसाहारी शाकाहारी दोन्ही पण. चिकनची ऑर्डर दिली आहे. चिकन थोडंसं कमी मागवलं आहे कारण आज आहे एकादश आणि एकादशीला साहजिकच थोडं ग्राहक कमी होतं, कारण आपल्याकडे एक काल पार्टी होती ती कॅन्सल झाली होती कारण आज एकादश आहे म्हणून. बॅकअप ठेवणार, बाय चान्स एनी चान्स जर ग्राहक वाढलं तर आपल्याला त्यांना परत पाठवू नये यासाठी. बाकी आता जेवणाला सुरुवात केली आहे. बराच उशीर झाला मी हॉटेलमध्ये आलो आहे, पण व्लॉगला सुरुवात केली नव्हती. येऊन जेवणाची सगळी तयारी करून घेतली आहे. आता फक्त फोडणी मारायच्या राहिल्यात, मसाला वगैरे सर्व करून झालेत. वेळ आहे अजून बराचसा, त्याच्यामुळे एक महत्त्वाचं काम जे आहे बऱ्याच दिवसापासून करायचं करायचं म्हणतो ते कळलं नाही आहे मी अजून, ते आज करणार आहे. आता कामाशी बरीचशी आहे जी करायचं म्हणतोय, पण मला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे मी करत नाही सहसा. जेवण वगैरे जर जास्त आपलं असेल क्वांटिटीमध्ये तर वेळ मिळत नाही. तर आता काम काय आहे, तर हा जो तिकडे म्युझिक सिस्टम दिसतो होम थिएटर, त्याला तिकडे तो एकदम ऑड दिसतोय, खूप खराब दिसतोय त्या जागेत, त्या कोपऱ्यामध्ये. त्याला मला काय करायचं आहे की एक्सटेन्शन जोडणार आहे मी. ते जी आहे तिथं आपला मंदिराच्या खाली जो पॉवर पॉईंट आहे तिथून एक एक्सटेन्शन जोडायचं आपलं याच्यामध्ये. ह्या काउंटरच्या आतमध्ये आपल्याला तो जो मेन बेस आहे तो इकडे, जेणेकरून तो दिसणार नाही आणि तिथला तो बॉक्स आहे तो तिथला हटेल आणि तेवढी जागा रिकामी होईल. आता ते सुरुवात करतो मी त्या कामाला. बाकी एक दहा पंधरा मिनिटाचं काम आहे, बघू कधी होतं ते. तर मित्रांनो आता हे आपल्याकडे एक एक्सटेन्शन आहे, म्हणजे हा बोर्डच आहे जो आपण वापरत होतो कुठे पण बाहेर जर लागला एक्सटेन्शन तर याला मोठी केबल देऊन. तर आता हा होम थिएटर इथे ठेवला आहे मी. तर आता प्लॅनिंग असं आहे की हा जो एक्सटेन्शन आहे याला ह्या इथे असा फिट करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला चार्जर वगैरे मोबाईल कस्टमरचे मोबाईल वगैरे हे येतात तिथे चार्जिंगला वगैरे लावायला, त्यावेळेला हे बरं पडतं. त्यांचा चार्जर इथे कनेक्ट करून आपण इथे काउंटरमध्ये फोन ठेवू शकतो, कारण इथे एक पण चार्जर अवेलेबल नाही, म्हणजे असा पिन सॉकेट अवेलेबल नाही आहेत. आता थोडं साफ वगैरे करून व्यवस्थित इथं लावून घेतो, कारण हा पण प्लाय आहे, आरामात बसेल, काय अडचण नाही. आणि याला एक्सटेन्शन देऊन म्हणजे कनेक्शन देऊन ऑन करून बघूया कसं चालतं ते. ओके, तर आपण हा जोडलेला आहे एक्सटेन्शन, पॉवर ऑन झाला आहे. याला थोडं साफ करायचं आहे, माहिती आहे बराच वेळ हा पडूनच होता.
याला इकडे कनेक्ट करून काउंटर खालून वायर घेतले, जेणेकरून हात वगैरे कोणाचा लागून शॉक वगैरे लागणार नाही तसा, कारण ही कोटेड आहे. तर हे काम करत आहे, चालू झालं. आता हे सगळं साफ करून घेतो, धूळ वगैरे पडली आता बरीचशी कामं इकडे केल्यानंतर. त्याच्यानंतर मग आपण संध्याकाळी बॅकग्राऊंड म्युझिक लावता येईल. हा थोडा तिकडच्या बाजूला कोपऱ्यात खराब दिसत होता, म्हणून आता इकडे सेफ ठेवला. आणि इथे आपल्याला चार्जर वगैरे पण कनेक्ट करता येतील. तर मित्रांनो, जेवणाची तयारी झाली बऱ्यापैकी. आज विषय असा झाला की मगापासून व्हिडिओ केले नाहीत. आपल्याला बरोबर साडेपाच पावणे सहा वाजता एक बुकिंग आली आहे. म्हणजे ते ग्राहक डायरेक्ट हॉटेलमध्ये आलेत आणि ते थांबलेत. जेवण तयार होई तोपर्यंत आम्ही थांबतो बोलले, ते इथे जायचे ते. मला अजून मावशीला आणायला जायचं होतं. आणखीन बरीचशी कामं पेंडिंग होती. तंदूर मेन म्हणजे पेटवायचा होता. आपण तंदूर सव्वा सहा वाजता पेटवतो दर दिवशी, पण आज ते ग्राहक लवकर आले त्याच्यामुळे लगेच तंदूर पेटवून घेतला आहे मी. अजून थोडासा वेळ आहे, तर आपण फायनली त्यांची ताटं लावायला सुरुवात करतो आहे. हे त्यांची ताटं लावलेत, चिकनची वगैरे आहेत, शाकाहारी आहे. तर साडेसात वाजलेत. आपल्या पहिल्या ग्रुपची ऑर्डर गेल्यानंतर आपल्याला नेक्स्ट ऑर्डर आली आहे, चिकनचीच आहे ती पण. ही त्यांची ताटं लावायला चालू आहेत. ही चार चिकन थाळ्या आहेत त्यांच्या आणि एक शाकाहारी. ही आपल्याकडे दुसरी ऑर्डर आली आता. ही तीन चिकन फ्राय आणि दोन अंडाकरीची ऑर्डर आहे. त्यांची ताटं तयार होतात. तीन चिकन फ्राय ऑर्डर तयार झाल्या. ह्या त्यांच्या आता ऑर्डरी तयार होत आहेत. चिकनच्या थाळ्या तयार झाल्या आहेत, अंडाकरी पण तयार आहे आपली. ह्यांची ताटे एकदम पिकअप होतीलच. हे आपलं रेग्युलर ग्राहक आहे, ते पण दोघे येत होते प्रत्येक वेळेला, आज पाच जण आहेत, ग्रुप घेऊन आलेत.
आता आले.
ही त्यांची ताटं आता पिकअप करतोय. हे अंडाकरीचे जे ताट आहे, आता मी गेलो होतो टेबलवरती त्यांची बाकीची ताटं द्यायला, त्यावेळेला चिकनची ताटं बघून ज्यांनी ऑर्डर दिली होती ते थोडं त्यांचं मन डायव्हर्ट झालं. त्यांना पण चिकनचंच ताट पाहिजे होतं. आता हे आपलं अंडाकरीचं ताट तयार होतं, पण काही हरकत नाही, आपण त्यांना चिकनचे ताट बदलून द्यायला तयार झालो होतो. तर हे ताट आपण घेऊन गेलो टेबलवरती आणि त्याच्यानंतर त्यांनी परत ते पाठवलं होतं. आता व्हॉइस ओव्हर देतोय मी. तर ते अंडाकरीचं ताट परत आलं आणि त्याच्याऐवजी आपण हे चिकन फ्रायचं ताट त्यांचं लावलं आहे. ते आता रोटी देऊन पिकअप करून घेतोय. अंडाकरीची प्लेट वेस्ट गेली असं म्हणता येत नाही, पुढच्या थाळीला आपण देऊ शकतो. मित्रांनो, रात्रीचे दहा वाजलेत. आपण हॉटेल लाईट्स बंद केले आहेत, आतल्या पण लाईट्स कमी केले आहेत. क्लोजिंग चालू आहे किचनची पण आणि बाहेरची पण. आज लवकर बंद केलं आहे कारण आपलं जेवण पूर्ण संपलेलं आहे.
शाकाहारी मांसाहारी दोन्ही जेवण संपलं आहे. कोणी आलं तर डिशमध्ये देऊ शकतो शाकाहारी, पण आजचं वातावरण बघता कोणी येईल असं वाटत नाही. तरीसुद्धा बाहेरचे एक बल्ब ऑन आहे, जर कोणी आलंच तर ठीक आहे. आता मगाशी फोन आला होता एक सहा ताटांसाठी, पण सर्व नॉनव्हेजचे होते आणि नॉनव्हेज जेवण पूर्ण संपलं आपल्याकडं, रस्सा पण संपलेत, काहीच नाही आपल्याकडे शिल्लक. त्याच्यामुळे त्यांना इच्छा नसतानाही नाही म्हणून सांगायची वेळ आली. रेग्युलर होते ते पण ठीक आहे, चालायचंच. आज एकादश होती त्याच्यामुळे थोडंफार जेवण कमी ठेवलं होतं. एकादशी दिवशी आपल्याला पहिला ग्रुप लागला, त्याच्यामुळे थोडंसं ग्राहक झाले आज बऱ्यापैकी. आता आपण क्लोजिंग वगैरे स्टार्ट करतो आहे, त्याच्यानंतर मग फायनल व्हिडिओ होईलच. जे आहेत महत्त्वाचे काही अपडेट ते तुम्हाला देणार आहे, तुम्ही इथूनच स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो क्लोजिंग वगैरे झालेले आहे. बोका पण आता मला वाटतं सहा पावणे सहा वाजता जो आपला टेबल आला, तर जशी आत आले तसा हा बाहेर गेला होता, तो आत्ता आला आहे. नशीब त्याला आपण जे ताटं वगैरे गेले होते त्यांचं थोडंफार चिकन सिक्स्टी फाय वगैरे असं काहीतरी चिकनचं आयटम राहिलं होतं, अंड्याचे आयटम राहिलं होतं, तर ठेवलं होतं त्याला. तो आता खाल्ला आहे, निवांत राहिला आहे आता. मित्रांनो रात्रीचे दहा वाजून पंचावन्न मिनटं झालेत, क्लोजिंग झालेली आहे. आज जेवण लवकरच संपलं, कारण एकादश असल्याकारणानं थोडंसं लिमिटेड ठेवलं होतं. बाकी आज ग्राहक झाले बऱ्यापैकी. आपल्याला आज पावणे सहा वाजताच पहिला टेबल आला होता, ते बरेच उशीर थांबले कारण आपलं जेवण त्यावेळी तयार नव्हतं. पावणे सहा वाजता तंदूर पण पेटवायचा होता, आट्टा लावायचा होता, बाकी ते आपल्याकडे कामाला आहेत त्या मावशी त्यांना आणायला जायचं होतं केनवड्याला. बरीचशी कामं थांबली होती. त्यांना सांगितलं मी स्पष्ट असा असा सीन आहे, तर ते म्हणले थांबायला काही हरकत नाही, आम्ही थांबतो. ते बराच उशीर थांबले. त्यांचे काही मेंबर यायचे होते, तिघे चौघे जण अजून. ते जवळपास साडेसात वाजता आले. त्याच्यानंतर मग आपण जेवण त्यांचं पिकअप केलं. तर आज थोडीशी धावपळ झाली संध्याकाळच्या वेळेला, म्हणजे सुरुवातीलाच ती अशामुळे कसं होतं की मोठी ऑर्डर नव्हती, ती होती नऊ जण, जास्त अशी नव्हती लोकं, पण आपलं जेवण वगैरे तयार नाही आणि काहीच तयार नाही, कामाला आपण सुरुवात करूया आणि त्याच्यामध्ये कोणतरी येऊन ग्राहक आपलं जर बसलं बाहेर तर थोडंसं अकवर्ड फील होतं. त्यांना काय पाहिजे काय नाही हे बघायला होत नाही, कारण आपण जेवणामध्ये व्यस्त असतो. तरीसुद्धा त्यांना सोलकढी पाहिजे होती, पाणी वगैरे ह्या सर्व गोष्टी होत होत्या. जेवण करत करत त्यांना ते सर्व सर्व्हिस वगैरे करत होतो आम्ही. बाकी जेवण त्यांना आवडलं, रेग्युलर होते. त्याच्यानंतर अजून एक दोन ग्रुप झाले, ते पण रेग्युलर होते. आज नवीन असं ग्राहक नव्हतं कोणी, आपले जे रेग्युलर ग्राहक आहेत तेच होते. जेवण सर्वांना आवडलं, काही कंप्लेंट वगैरे नाही, निवांत सगळे जेवले. आज एकादशीला एवढा एक्सपेक्टेशन नव्हतं मला बिझनेसचं, पण झाला, खूप छान झाला. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.